Mother's Kitchenमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. भेंडीची भाजी आपण नेहमीच खातो, तर नवीन काहीतरी करून पाहायचे, तर कुरकुरीत मसालेदार भेंडी करणार आहोत. तर आपण दोन्ही साईडनं हे दोन्ही साईड काढून घ्यायचे भेंडीचे. आणि आता ही भेंडी आहे, मी मुद्दाम बारीक आणलेली आहे. याचे बारीक बारीक पातळ पातळ काप करायचे, कारण आपल्याला छान कुरकुरीत करायची, त्याच्यामुळं असे बारीक पीस तयार करायचे त्याचे. अशा प्रकारे उभे काप करून घ्यायचे आपल्याला भेंडीचे. याच्यात आपण एक चमचा तिखट घालणार आहोत, धने पावडर घालणार आहोत एक चमचा, चाट मसाला थोडासा, सगळं मिक्स करून घ्यायचं आपण. छान लागलं पाहिजे, एक एक काप केल्यात आपण त्याला सगळा मसाला लागला पाहिजे व्यवस्थित. आता हे बेसन पीठ एक चमचा घालायले मी, आणि त्याच्यामध्येच अर्धा चमचा तांदळाची पिठी घेतली ती पण घालायले. चवीनुसार मीठ घालायचे. आता हे सगळं व्यवस्थित एकजीव करायचं याला. अर्धा लिंबू पिळून घ्यायचे, लिंबामुळं छान टेस्ट लागतात कुरकुरीत भेंड्या. तर याला ओलसरपणा पण येतो, त्याच्यामुळं आपण हे लिंबू टाकलं. आता हे जे पीठ आहे ते व्यवस्थित लागलं पाहिजे भेंडीला. झालं नाही व्यवस्थित पीठ लागलं नाही तर आपण याला थोडासा पाण्याचा शिपका पण मारू शकतो. दोन तीन थेंबच पाण्याचा शिपका मारला. आता हे चिटकलं पीठ आपलं चांगलं भेंडीला. आता आपण याला तळायला घेणार आहोत. भेंडी आहे ते आपण टाकायची आहे. गरम झालंय तेल व्यवस्थित बघा. फक्त दीड चमचा मी पीठ घातलेले याच्यामध्ये, एक चमचा बेसन पीठ आणि अर्धा चमचा तांदळाचं पीठ. तर लागलं तर जास्त टाकू शकतात पीठ पण. बघा किती छान मस्त झालंय, गोल्डन कलर आला याला. खायला खूप छान लागते भेंडी. झाली आपली तयार भेंडी. आता आपण याला काढून घेऊ. मसाला कसा व्यवस्थित लागला आपल्या भेंडीला, छान लागती. तर जेवायच्या दहा पंधरा मिनिटं आधीच तळून घ्या, कारण जास्त वेळ कडक राहत नाही, नरम पडती. तर बघा किती छान मसाला लागलेला आहे. आपली कुरकुरीत क्रिस्पी मसाला भेंडी. तर तुम्ही पण तयार करून बघा.